तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
पदासाठी नितीन जयराम पाटील हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतर्फे भरलेले आहेत, तर मी या माझा अर्ज मागे घेणार नाही आहे. त्यामुळे आपण पुढील प्रक्रिया करावी अशी आपणास विनंती करतो.
श्री पाटील नितीन जयराम यांचे एक एकमेव नामनिर्देशन पत्र वैध असल्याचे आता मी जाहीर करत आहे. सबब महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम एकोणीस एक व महाराष्ट्र महापालिका महापौर उपमहापौर या पदांसाठी का निवडणुका घेणे नियम दोन हजार पाच मधील नियम सात ओब्लिक सात अन्वये मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पीठासीन अधिकारी, पनवेल महापालिकेच्या महापौरपदी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून अडीच वर्षाच्या कालावधीसाठी श्री पाटील नितीन जयराम हे रितसर बिनविरोधी निवड झाल्याचे घोषित करत आहे.
काही समोर.
प्रशांत दादा आगे बढ़ो.
सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती की पीठासीन अधिकारी नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर यांचा सन्मान आणि सत्कार करतील. कृपया आपण तसेच या सत्काराचा कार्य
माता की भारतीय जनता पार्टीचा.
या सत्काराच्या कार्यक्रमानंतर आपण राष्ट्रगीताने या निवडणूक प्रक्रियेची सांगता करणार आहोत. कृपया व्हावे. हे झाल्याच्या नंतर इतर कार्यक्रम आपण कंटिन्यू करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीचा आमदार प्रशांत ठाकूर आगे बढ़ो. नेते रामचे ठाकूर साहेबांचा एकच वादा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय. भाई नितीन पाटील आगे बढ़ो. एकच वादा.
हो बाळू,
सरांनी खाली बोलवलं का तुला?
सरांनी खाली बोलवलं तुला.
धन्यवाद सर.
चला.
यानंतर सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उपस्थित राहायचं आहे.
नगरपालिकेची महापौर आणि उपमहापौर निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये मान्य नगरसे माननीय नगरसेवक श्री नितीन जयराम पाटील यांची महापौरपदी आणि प्रमिला रविनाथ पाटील यांची उपमहापौरपदी बिनविरोध अशी इथे निवड झालेली आहे. दोघांचंही मी या इथे अभिनंदन करेन. त्यांनी पनवेल महानगरपालिकेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये केलेलं कार्य पनवेल महा पनवेल महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी पक्ष वाढावा ह्यासाठी या ज्या प्रकारे काम केलं त्याचंच यश म्हणून आज या इथे त्यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी ही निवड होताना दिसत आहे. त्या दोघांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो.
तुम्ही कालचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला याची खात्री झाली असेल की आत्ता आम्ही नव्याने आलो आणि आत्ता ज्या पद्धतीनं महापालिकेत साठ जागा जिंकल्या आणि प्रथमतःच इतिहासात नोंद झाली, सत्तर वर्षानंतर पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली आणि जिल्हा परिषदेत तर क्लीन स्वीप हा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेला आहे.
स्टेजवर आहे, स्टेजवर, स्टेजवर घे, स्टेजवर. हा, मग तुला सेपरेट घे, ये ना, आहे तर तू.
त्याच्यामुळे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के आणि माझे सहकारी, आम्ही आता दोघेही सभागृहात नसणार, परेशजी ठाकूर साहेब आणि मी, कारण त्यावेळी आमची जोडी एक चांगल्या विकासात्मक दिशेला नक्कीच. परेशजी ठाकूर हे रोज म्हणजे तुम्ही बघाल की पायाला भिंगरी लावल्यासारखे ते धावत होते आणि कधी विकासाला आम्ही विरोध केला नाही, चांगल्या कामांच्या नेहमी सोबत राहिलो. आज त्याचीच प्रचिती आपण बघतो, दुसऱ्यांदा महापौर माननीय नितीनजी पाटील साहेब हे आज विराजमान झालेले आहेत आणि प्रमिलाताई देखील उपमहापौरपदी विराजमान झालेले आहेत. यांना नक्कीच पुढच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी नक्कीच मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या पुढे जी जी कामं थोडीफार राहिली असतील ती कामं एवढ्या चांगल्या पद्धतीनं होतील की पुढे अजिबात विरोध करायला कोणताही प्रश्न राहणार नाही.
मला तर पडद्यामागचे सूत्रधार तर तुम्हीच आहात.
नाही, असं म्हणता येणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीवर आता जो विश्वास सगळा या दोन्ही इलेक्शनला दाखवला त्याच्यामुळे मला वाटतं हा चांगल्या प्रकारचं यश आहे.
फोन घे ना जरा.
आणि मेन म्हणजे जुनं नवीन असं काहीही वाद इथे अजिबात नाही आहे किंवा जुनं नवीन असं कधी आम्हाला जाणवलं नाही. त्याच्यामुळे आमचे मनोमिलन चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळे आज ह्या यशाकडे वाटचाल दिसत आहे.
ठीक आहे, thank you.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.